दिवाळीचं गोड खाऊन तोंडाला जर काही चरचरीत खाऊ वाटलं असेल ना, तर एक वेळेस आहे नाही तुम्ही चटणी बनवून खा. एकदा खाल्ली ना तर तुम्ही चव कधीच विसरणार नाहीत बघा, एवढी टेस्टी लागते. मग त्यासाठी काय करायचं माहिती का, सगळ्यात पहिले तर कांदा आणि टोमॅटो घ्यायचा. आता तुम्हाला जेवढी बनवायची ना तेवढं कांदा आणि टोमॅटो घ्या आणि कांद्याला टकलं करायचं आणि असं बारीक बारीक कापून घ्यायचं आणि लगेच एखाद्या भांड्यामध्ये टाकून द्यायचं. तसंच टमाटर सुद्धा कापून घ्यायचं. आता टमाटरला टकलं नाही करता येत, त्याच्यामुळे त्याला तसंच बारीक बारीक तुकड्यामध्ये कापून घ्या. कांदा टाकून द्या, थोडीशी कोथिंबीर घ्या, त्याला पण असं कापून घ्या, त्याच्यात टाकून द्या. नंतर आहे ना आता इथं लसूण घ्यायचा आणि थोडेसे भाजून शेंगदाणे घ्यायचे, कुटून घ्यायचा आणि त्यात आहे ना टाकून द्यायचं. आणि जर तुमच्याकडे भाजलेल्या शेंगदाण्याचं कुठं असेल ना तर ते टाकायचं थोडं आणि लसूण कुटून टाकायचं, म्हणजे तुम्हाला अशी कुटायची गरज नाही पडत. आता त्याच्यात लाल मिरची पावडर टाकायची आपल्या चवीनुसार, थोडंसं मीठ टाकायचं आणि आता गरम गरम कडकडीत तेल गरम करून घ्यायचं आणि वरून असं टाकून द्यायचं. असा जबरदस्त तडक्याचा आवाज आला पाहिजे ना, मगच खरी मज्जा आहे बरं का. आता चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि आता लगेच खायला बसायचं, वाटच नाही बघायची इकडची तिकडची. तुम्ही एवढं जर करून बघितलं ना, खरंच तुम्हाला सांगते, तुम्ही भाजी जरी असली ना तरी ही चटणी नक्कीच बनवून खाणार, एवढी टेस्टी लागते. आणि बनवायला तेवढी सोपी आहे ना की जेव्हा मन करीन ना तेव्हा उठायचं आणि बनायचं. तुम्ही चपाती बरोबर खा, भाताबरोबर खा किंवा भाकरी बरोबर खा, एकच नंबर चव देते. तर एक वेळेस हिला बनवून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा.